असे टी व्ही न्यूजवाल्यांनी काय केलं की टी आर पीसाठी मी जे काही चांगलं बोललोय ते बाजूला ठेवलंय आणि जे टी आर पी वाढवायला कंटेंट पाहिजे ते खूप फेमस करून सोडलाय.
बरं. हां.
सो मला वाटतं की हे रिस्पॉन्सिबल थोडं बनायला पाहिजे मीडियाला.
परिस्थिती अत्यंत गरीब, पण मनानं हार मानली नाही. आलेला दिवस कष्ट करून आणि जिद्द उराशी बाळगून मेंढपाळाच्या पोरानं कोल्हापूरचं नाव मोठं केलंय. बिरदेव डोणे या तरुणानं यू पी एस सी परीक्षेत घवघवीत यश मिळवलंय. यामुळं कोल्हापूर जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेलाय. यू पी एस सी परीक्षेत पास झालेल्या बिरदेवच्या कष्टाचं चीज झालंय. एका मेंढपाळाच्या मुलानं क्लास वन अधिकारी बनण्याचं स्वप्न पूर्ण केल्यामुळं याची जिल्ह्यात काय पण संपूर्ण देशात चांगली चर्चा आहे. बिरदेवची कहाणी ऐकून घेण्यासाठी संपूर्ण देशातील मीडिया त्याच्या गावात पोहोचली आहे. त्याच्या वेगवेगळ्या मुलाखती सध्या सोशल मीडियावर चांगल्याच व्हायरल होत आहे. यातच बिरदेवनं मीडियातील लोकांना चांगलं झापल्याचं पाहायला मिळत आहे. बिरदेव हा स्पष्ट बोलणारा व्यक्ती आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. त्याचं झालं असं की एका मुलाखतीमध्ये बिरदेवला प्रश्न विचारण्यात आला की तू खरंच पूर्ण वेळ मेंढ्यासमोरच अभ्यास केलाय का? त्यावेळेस त्याने स्पष्ट उत्तर दिलंय की मीडियावाल्यांनी टी आर पीसाठी माझा वास्तविक मुद्दा बाजूला ठेवलाय आणि ज्या मुद्द्यामुळे टी आर पी मिळेल तोच मुद्दा जास्त व्हायरल केलाय, अशी खंत यावेळेस बिरदेवनं व्यक्त केली आहे.
फुल टाईम मी यू पी एस सीची प्रिपरेशन करतोय. दिल्ली किंवा पुण्यामध्ये राहून यू पी एस सीची प्रिपरेशन केलेली आहे. या दरम्यान कधीही मी एक महिना किंवा दोन महिना बकऱ्यांच्या मागे गेलेलो नाहीये. जे सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत असे टी व्ही न्यूजवाल्यांनी काय केलं की टी आर पीसाठी मी जे काही चांगलं बोललोय ते बाजूला ठेवलंय आणि जे टी आर पी वाढवायला कंटेंट पाहिजे ते खूप फेमस करून सोडलाय.
बरं. हां.
सो मला वाटतं की हे रिस्पॉन्सिबल थोडं बनायला पाहिजे मीडियाला.
मी अनेक वर्ष पुणे, दिल्ली या ठिकाणी राहून परीक्षेचा अभ्यास केलाय. मी एक एक दीड दीड दोन दोन महिने मेंढ्यांच्या मागे गेलेलो नाहीये असं स्पष्ट मत यावेळेस बिरदेवनं व्यक्त केलंय. मात्र न्यूजवाल्यांनी माझा वेगळाच मुद्दा लावून धरलाय असंही यावेळेस बिरदेव बोललेला आहे. मीडियावाल्यांनी रिस्पॉन्सिबल बनायला हवंय असा त्यांनी यावेळेस मीडियावाल्यांना सल्ला दिलाय. त्यामुळे बिरदेव हा स्पष्ट बोलणारा मुलगा आहे हे पुन्हा एकदा या व्हिडिओमधून सिद्ध झालंय.
त्यावेळीपासून एप्रिल दोन हजार एकवीस पासून प्रिपरेशन करताना फुल टाईम मी यू पी एस सीची प्रिपरेशन करतोय. दिल्ली किंवा पुण्यामध्ये राहून यू पी एस सीची प्रिपरेशन केलेली आहे. या दरम्यान कधीही मी एक महिना किंवा दोन महिना बकऱ्यांच्या मागे गेलेलो नाहीये. जे सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत असे टी व्ही न्यूजवाल्यांनी काय केलं की टी आर पीसाठी मी जे काही चांगलं बोललोय ते बाजूला ठेवलंय आणि जे टी आर पी वाढवायला कंटेंट पाहिजे ते खूप फेमस करून सोडलाय.
बरं. हां.
सो मला वाटतं की हे रिस्पॉन्सिबल थोडं बनायला पाहिजे मीडियाला.
बिरदेवच्या या मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अद्यापही तुम्ही आपल्या एन आर टी न्यूजला सबस्क्राईब केले नसेल तर एन आर टी न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.